आज आपण एका अभिमानाच्या क्षणी एकत्र आलो आहोत, कारण आज आपण साजरा करतोय श्री बालशिवाजी सार्वजनिक वाचनालय मच्छे या ज्ञान मंदिराच्या गौरवशाली 52वा वर्धापन दिन. 51 वर्षापूर्वी या वाचनालयाची पायाभरणी करताना कित्येक स्वप्न डोळ्यात होती आणि त्या स्वप्नांना बळ देणारे होते ज्ञानावरचा अढळ विश्वास. जिजाऊंनी बालशिवबाला दिलेला संस्कारांचा ज्योतिष्कार इथे दिसतो. शिवपणाचा पहिला धडा जेव्हा जिजाऊ माँसाहेबांनी पुस्तकातून शिकवला आणि आज त्या धड्याचा वारसा आपल्या मच्छे गावात जपला जातो. या वाचनालयातून कित्येक मुलांनी अक्षर ओळखलं, आपली क्षमता ओळखली आणि जगाच्या गर्दीत आपलं अस्तित्व निर्माण केलं. कोणी अधिकारी झाले, कोणी डॉक्टर झाले, कोणी समाजसेवक झाले, तर काही शेतात काम करत ज्ञानाने आपला व्यवसाय उंचावला. सगळ्यांच्या यशाचं मूळ या वाचनालयात आहे, हीच खरी कमाई. हो, काळ बदलतोय, तंत्रज्ञान वाढतोय, मोबाईलच्या स्क्रीनवर माहिती अगदी सहज आपल्याला मिळते, पण पुस्तकाचं मोल कधी कमी झालं नाही आणि कधी होणारही नाही. कारण पुस्तक माणूस घडवतं आणि माणूस समाज. जोपर्यंत या वाचनालयात एक तरी मुलगा पुस्तक उघडेल, तोपर्यंत ज्ञानाची ज्योत इथे अखंडच जळत राहील, अगदी अभिमानाने जळत राहील. आजचा दिवस आपल्या सर्वांचा आहे, संस्थापकांचा, कारभार करणाऱ्या समितीचा, पुस्तक हातात घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचा आणि या वाचनालयावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक मच्छेकरांचा. 52व्या वर्षाच्या नव्या प्रवासात आपण अजून बळकट व्हायचं आहे, अजून पुस्तके आणायची आहेत, अजून मुलांना प्रेरणा द्यायची आहे आणि मच्छेचं नाव अजून उंच न्यायचं आहे. चला, एकत्र येऊया आणि ज्ञानाचा दिवा तेजाने प्रज्वलित ठेवूया आणि श्री बालशिवाजी सार्वजनिक वाचनालयाचा अभिमान जगभर पोहोचूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.